हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं लर्न इंग्लिश या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जर तुम्हाला English वाचायला आणि बोलायला शिकायचं असेल तर फक्त एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, इंग्लिशची सुरुवात नेहमी छोटे छोटे वाक्यापासून होते. एकदम मोठे पॅसेज, कठीण शब्द किंवा जड English वाचायला गेलात तर English अवघड वाटायला लागते. म्हणूनच इथे आपण English शिकणार आहोत अगदी बेसिकपासून, हळूहळू. आजचा आपला डे 3 आहे EnglishReading प्रॅक्टिसचा. तर माझ्यासोबत मोठ्याने वाचा आणि घाबरू नका. सर्वात पहिले बघू आपण सेक्शन 1मध्ये शॉर्ट सेंटेन्स म्हणजेच छोटे छोटे वाक्य. तर माझ्या मागून तुम्हाला हे सेंटेन्स बोलायचे आहे. चला म्हणा माझ्यासोबत, I work, मी मदत करतो. मराठी फक्त समजासाठी आहे, आपल्याला इंग्लिशवर फोकस करायचा आहे. तर English माझ्या पाठोपाठ म्हणत चला. म्हणा, I work. I work hard. I need time. I need help. I want tea, म्हणजे मला चहा हवा. म्हणा, I want water. माझ्या पाठोपाठ म्हणत चला. हे छोटे छोटे सेंटेन्सेस आपल्याला सर्वात पहिले वाचायचे आहे. जर छोटे सेंटेन्स किंवा शब्द वाचता आले तरच आपण मोठी English किंवा मोठा पॅरेग्राफ वाचू शकतो. आता सेक्शन 2मध्ये आपण I एमचे सेंटेन्स बघणार आहोत. तर हळूहळू म्हणायचं, घाबरायचं काही काम नाही. म्हणा, I am ready, म्हणजे मी तयार आहे. I am busy, मी व्यस्त आहे. I am tired, मी थकलो आहे. I am learning English, me English शिकत आहे. I am confident, मला आत्मविश्वास आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, I am म्हणजे आपली स्थिती किंवा भावना सांगण्यासाठी याचा उपयोग होतो. सेक्शन 3मध्ये आपण बघणार आहोत this, that किंवा इट याच्यापासून सुरू होणारे सेंटेन्स. चला म्हणा माझ्या पाठोपाठ म्हणा, this is easy, हे सोपं आहे. This is my work, हे माझं काम आहे. That is correct, ते बरोबर आहे. That is my house, ते माझं घर आहे. It is important, हे महत्त्वाचं आहे. It is possible, हे शक्य आहे. तर ही जे वाक्य आत्ता आपण रीड केलेलं आहोत ते आपल्याला घर, दुकान, ऑफिस सगळीकडे आपल्याला वापरता येतात. तर हे जे वाक्य आहे त्याचा चांगला सराव करा आणि मेन गोष्ट म्हणजे हे वाक्य बोलत चला, दुसऱ्याबरोबर बोलायचं, घरी असो, दुकानात असो, ऑफिसमध्ये असो, शाळेमध्ये असो, मित्रासोबत असो, तेव्हा हे वाक्य आपण वापरायचे, तरच आपल्याला English बोलतासुद्धा येणार. आता सेक्शन 4मध्ये एक स्मॉल पॅराग्राफ म्हणजे लहान परिच्छेद आपण वाचणार आहोत. तर हा पॅराग्राफ मी वाचतो, तुम्ही लक्ष द्या सुरुवातीला आणि नंतर व्हिडिओ थांबवा आणि हा पॅराग्राफ परत वाचन करा. चला लक्ष द्या. I am learning English. English is important for my life. I read English every day. I speak slowly but clearly. I am improving day by day. तर आता व्हिडिओ तुम्ही थांबवा आणि हा पॅसेज परत एक वेळा वाचन करा. हळूहळू वाचायचं. छोटे छोटे पॅरेग्राफ आपल्याला वाचता आले तर आपण मोठाले पॅरेग्राफ वाचन करू शकतो. आता सेक्शन 5मध्ये आपण स्पीकिंग प्रॅक्टिस करणार आहे. म्हणजे आपल्याला हे सेंटेन्स परत परत वाचन करायचे आहे. मी सुरुवातीला वाचन करतो, माझ्या पाठोपाठ तुम्ही पण हे सेंटेन्स म्हणायचे आहे किंवा माझ्यासोबत पण म्हणू शकता. चला चालू करा. I can read English. I can understand English. I can speak simple English. I am not afraid now. I will improve. तर मला खात्री आहे की तुम्ही माझ्यासोबत किंवा माझ्या पाठोपाठ हे सेंटेन्स वाचलेले असणार. तर याचा मराठीमध्ये अर्थ दिलेला आहे खाली, फक्त आपल्याला समजण्यासाठी हा अर्थ आहे. सेक्शन 6मध्ये आपण बघणार आहे डेली कन्व्हर्सेशन, म्हणजे आपला रोजचा संवाद. तर म्हणा किंवा तुम्हाला कोणी म्हटलं how are you, तर तुम्ही काय म्हणायचं, I am fine. तर असा काय काय छोटा छोटासा छोटे छोटेसे हे कन्व्हर्सेशन आहे, याची तुम्ही भरपूर प्रॅक्टिस करा. तुम्हाला कोणी विचारलं आर you busy, म्हणजे तू व्यस्त आहेत का, तर आपण काय म्हणायचं, येस अ लिटल, हो थोडासा आहे. जर तुम्ही व्यस्त नसाल तर आपण नो म्हणू शकतो.
किंवा तुम्हाला कोणी विचारलं किंवा तुम्ही माझ्याबरोबर म्हणा, What are you doing? काय म्हणायचं? What are you doing? तू काय करत आहेस? मग त्याचं उत्तर कसं? I am learning English. Me English शिकत आहे. असं काय करायचं? उत्तर द्यायचं. तर हे जे छोटे छोटे संवाद आहे, या छोट्या छोट्या संवादाचा तुम्ही घरी भरपूर प्रमाणात सराव करा. मित्रांनो, परफेक्ट English कोणालाच येत नाही. समजणारे English प्लस आत्मविश्वास हेच खरं यश आहे. दररोज 5 ते 10 मिनिट वाचन करा आणि थोडं थोडं बोलत चला. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्र मैत्रीण भावा बहिणींना पण हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना पण English लिहिता वाचता बोलता आली पाहिजे. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही याचा चांगल्या प्रकारे सराव करा.